मित्रांनो, ज्यांनी तुम्हाला हलक्यामध्ये घेतले त्यांना आता पश्चाताप होणार आहे. जीवनामध्ये पुढे जायचं असेल तर बहिरे व्हा, कारण जास्तीत जास्त लोकांचं बोलणं हे मनोबल कमी करणारच असतं. सहमत असाल तर होय असे टाईप करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जी व्यक्ती तुमच्या खऱ्या आणि बरोबर बोलण्याचा पण चुकीचाच अर्थ काढते त्या व्यक्तीला सफाई देण्यामध्ये तुमचा वेळ वाया घालवू नका. या जगामध्ये हरलेल्या माणसाची आणि अडचणीत असलेल्या माणसाची कोणीही मदत करत नाही. मित्रांनो, एखादी व्यक्ती थोडी जरी सफल झाली, सक्सेसफुल झाली तरीही त्याच्यावर कोणीही आनंदी होत नाही. त्यामुळे स्वतःचे दुःख कधीच कोणाला सांगू नका आणि आपला आनंद कोणासमोर व्यक्त देखील करू नका. हे ऐकायला जरी वाईट वाटत असले तरी हेच सत्य आहे, कारण तुमच्या सुखात कोणालाही रस नाही, पण तुमच्या दुःखात मात्र आनंद सगळ्यांना आहे. सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, एक दिवस तुम्ही तक्रार वेळेविषयी नाही तर स्वतःविषयीच कराल की एक सुंदर आयुष्य तुमच्या समोर होतं, पण तुम्ही दुनियादारी करण्यामध्येच व्यस्त राहिलात. ज्या व्यक्तीला आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या आसपासच्या लोकांमध्ये सगळं वाईट आणि चुकीचं दिसतं तो माणूस कधीच आनंदी राहू शकत नाही. नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, कारण चांगले लोकच आपल्याला आयुष्य बदलवत असतात. जोपर्यंत तुम्ही समोरच्या व्यक्तीने तुम्हाला इज्जत द्यावी याची अपेक्षा करत राहाल तोपर्यंत तु-, तुमचा अपमान होत राहील. जोपर्यंत तुम्हाला वाटणार नाही की लोकांनी तुमची कदर करावी तोपर्यंत कोणीच तुमची कदर करणार नाही. कोणत्याही चूक नसलेल्या माणसाला धोका देणे, त्याला मुद्दामून त्रास देणे हे सगळ्यात मोठं पाप आहे मित्रांनो, आणि तो पाप तुमच्या हातून घडता कामा नये. मित्रांनो, तुम्ही तुमचं दुःख लोकांना सांगितलं तर लोक तुमच्यापासून दूर पळू लागतील, कारण त्यांना माहीत असतं की जे या अशा माणसांना जेवढं तुम्ही जवळ घेताल तेवढं त्यांचं दुःख ऐकत बसावं लागेल आणि तुम्ही सफल झालात तर लोकांना तेही आवडणार नाही. हे जग फार विचित्र आहे. दुःखी माणसाची मदत करत नाही आणि सफल माणसाला खुश राहू देत नाही. स्वतःला असं कधीच बनवू नका की लोक तुमचा गैरफायदा घेतील. स्वतःला कधीही लाचार बनवू नका. तुम्हाला कसं बनायचं आहे हे तुमच्यावर आहे, नाहीतर कोणीही येईल आणि तुमचा वापर करून जाईल, तुमचं मन तोडून जाईल.
हे कलियुग आहे, अर्थ आणि कामाचा युग आहे. याचा अर्थ असा की आजच्या युगामध्ये लोक तुमच्याबरोबर तेव्हाच नातं ठेवतील आणि तेव्हाच प्रेमाने बोलतील जेव्हा त्यांचे तुमच्याकडे काही काम असेल आणि तुमच्याकडून त्यांना पैसे मिळत राहतील. नंतर ते तुम्हाला पाहणार सुद्धा नाहीत. जी व्यक्ती स्वतःवरच आनंदी नाही, खुश नाही, ती व्यक्ती जगातील कोणतीही सुख मिळाली तरी सुखी राहू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, हे अनमोल आयुष्य आहे, हे अनमोल शरीर आहे, याचा आनंदाने भरभरून तुम्ही क्षणोक्षण जगला पाहिजे. कारण हे आयुष्य परत मिळेल की नाही याची आपल्याला खात्री नाही. आनंदाने एक एक क्षण तुम्ही भरभरून जगा, भगवंताचे नामस्मरण करा आणि प्रत्येक क्षण सुखाचा जगा. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या टेन्शन घेणाऱ्या, चिंता करणाऱ्या मित्राला तुम्ही शेअर करा. मित्रांनो, आपले लोक तर तेच असतात ज्यांना आपल्या दुःखाची जाणीव असते, नाहीतर विचारपूस तर रस्त्यावरून येणारे जाणारे सुद्धा करतात. मदत मागण्यासाठी सगळेच येतील, पण आपल्याला जेव्हा मदतीची गरज असते तेव्हा आपल्याला मदत करणारं कोणीच नसतं. जर एखादी इच्छा पूर्ण नाही झाली तर क्रोध वाढतो, राग वाढतो, पण पूर्ण झाली तर लोभ. त्यामुळे आयुष्यामध्ये प्रत्येक परिस्थितीमध्ये धैर्य ठेवूनच श्रेष्ठ आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी चांगल्या गोष्टीचा विचार करता तेव्हा त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये येतात आणि हाच तर निसर्गाचा नियम आहे. मित्रांनो, जे तुम्ही द्याल तेच तुम्हाला परत मिळेल. आनंद दिला तर आनंद आणि दुःख दिलं तर दुःख. बाकी तुम्ही सुज्ञ आहातच, तुम्हाला काय द्यायचं आहे ते तुम्हीच ठरवा. मित्रांनो, ब्लेडची धार खूप जास्त असते पण ती झाड कापू शकत नाही. कुऱ्हाड मजबूत असते पण ती केस कापू शकत नाही. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील प्रत्येक माणूस त्याच्या गुणांमधील गुणांनुसार श्रेष्ठ आहे. म्हणूनच त्याची तुलना कधीच इतरांबरोबर करू नका. अशा व्यक्तींच्या शक्तीचा कोणीच मुकाबला करू शकत नाही ज्याच्याजवळ संयम आणि सहनशीलता आहे. ती सहनशक्ती आपल्याजवळ असायला हवी. आयुष्य जगताना मौन राहणं आवश्यक, पण वेळ जेव्हा मर्यादेची येते त्यावेळेस मात्र शस्त्र हातात घेणं गरजेचं आहे.
तुमचं मौन राहणं हे काय कामाचं, जेव्हा तुम्हाला त्रास होईल, तुमचा इगो हर्ट होईल. असं शांत बसणं काहीच कामाचं नाही. मित्रांनो, लढण्याची ताकद प्रत्येकाजवळ असते, पण कोणाला जिंकणं आवडतं तर कोणाला नातं निभावणं. जो नातं निभावतो त्याला लोक वेड्यातून काढतात, पण तोच माणुसकी जपतो. हसणं आणि मृत्यू ही दोन शक्तिशाली उपकरणं. मृत्यू सगळ्या समस्या संपवण्याचा मार्ग, तर हसणं सगळ्या समस्यापासून वाचण्याचा मार्ग. त्यामुळे हसत राहा, आनंदी राहा, खुश राहा. मन दुःखी असेल तर कधीही वाईट शब्द बोलू नका. मन थोड्या वेळाने नीट होईल, पण एकदा बोललेले शब्द वापस घेता येत नाहीत. बोलणारा विचार न करता काहीही बोलून जातो, पण समोरच्याचा विचार केला आहे का की त्याला किती त्रास झाला असेल. बुद्धी तर सग सगळ्यांजवळ असते, पण चालाकी करायची की इमानदारी हे संस्कारावर अवलंबून असते. मित्रांनो, अहंकारी राहू नका. अहंकारामुळे बऱ्याच वेळा नाती तुटतात. प्रत्येक वेळी माणसाने केलेल्या चुकाच हे कारण नसतं. जे हृदयापासून दिलं जातं ते हाताने देऊ शकत नाही, आणि जे मौन राहून बोलता येतं ते शब्दांनी कधीही बोलता येत नाही. प्रत्येक जवळच्या माणसाला आपल्या मनातील गोष्ट तुम्ही सांगू नका, कारण जो माणूस आज तुमच्या बरोबर आहे तो उद्या तुमच्या विरोधात जाऊ शकतो. ज्या लोकांकडे चांगले विचार आणि चांगले संस्कार त्यांना हातामध्ये जपमाळ पकडण्याची गरज नाही. सहमत असाल तर माझा देव माझा पाठीराखा असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.